भारतातला जेन झेड असो किंवा जेन मिलेनियम किंवा त्यांच्याही अगदीची आधी जनरेशन एक्स पर्यंतच्या म्हणजे 70च्या दशकात जन्मलेल्या भारतीयांनी युद्धजन्य स्थिती नेमकी कशी असते हे अनुभवलेले नाही. कारण भारताचे शेवटचे युद्ध झाले 1971 साली पाकिस्तानशी. 1999ला कारगिल युद्ध झाले, पण एका भागापुरतीच मर्यादित होते. 22 एप्रिल 2025 रोजी पाकिस्तान पुरस्कृत दहशतवाद्यांनी जम्मू काश्मीरमधील पहलगाममध्ये पर्यटकांवर हल्ला केल्यानंतर भारत आणि पाकिस्तानमध्ये तणाव वाढला आहे. कोणत्याही क्षणी या दोन्ही देशात युद्ध पेटेल अशी स्थिती आहे. याच पार्श्वभूमीवर उद्या म्हणजे 7 मे रोजी संपूर्ण देशभर युद्धाचे mock drill होणार आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी याबाबतच्या सूचना सर्व राज्यांना दिल्या आहेत. आपण आजवर पोलिसांचे mock drill पाहिले, ऐकले आहे, पण युद्धाच्या परिस्थितीत नेमके कसे असते हे mock drill हे आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहतात Mumbai Outlook. केंद्र सरकारने संपूर्ण देशाला युद्धसज्ज बनवण्यासाठी देशाच्या प्रत्येक नागरिकाला एका सैन्यासारखं सावध बनवण्यासाठी मॉक ड्रिलचे निर्देश दिले आहेत. स्थानिक पातळीवर जिल्हा प्रशासन तसेच आपत्कालीन व्यवस्थापन यंत्रणा या मॉक ड्रिलची अंमलबजावणी गरजेप्रमाणे करेल. यापूर्वी 1971च्या भारत पाकिस्तान युद्धाच्या वेळेला हे mock drill झाले होते. त्यानंतर देशात कधीच युद्धजन्य स्थितीचे mock drill झाले नाही. उद्या होणाऱ्या मॉक ड्रिलमध्ये गृह मंत्रालयाने 5 गोष्टी करायला सांगितल्या आहेत. त्यात शत्रूकडून हवाई हल्ला झाल्यास सायरन वाजवून लोकांना अलर्ट कसे करायचे, रात्रीच्या वेळेस सायरन वाजला तर ब्लॅकआउट कसे करायचे, शत्रूकडून हल्ला झाल्यास पडझड झाली आणि किंवा दुखापत झाली तर जखमींवर उपचार कसे करायचे किंवा दुखापतग्रस्तांची सेवा कशी करायची, त्यात विद्यार्थी, स्थानिक लोकप्रतिनिधी आणि NCCचे विद्यार्थी यांचा सहभाग कसा असला पाहिजे, महत्त्वाची शासकीय कार्यालय, कागदपत्रे यांचे संरक्षण कसे करायचे, हल्ला झाल्यास नागरिकांचे तातडीने सुरक्षित स्थलांतर कसे करायचे याचे प्रशिक्षण देण्यासाठी हे mock drill करण्यात येणार आहे. याशिवाय शत्रूने एखादे मिसाईल एखाद्या शहराच्या दिशेने सोडले आहे याची खात्री झाल्यावर सायरन वाजण्यास सुरुवात होते, तेव्हा नागरिकांनी सुरक्षित जागी आश्रय घ्यावा. सायरन वाजल्यावर नागरिकांनी मोकळ्या पटांगणात धाव घ्यावी आणि जमिनीवर झोपावे. घरात तळमजला किंवा तळघर असले तर तिथे आश्रय घ्यावा. संरक्षण भिंत असेल किंवा आडोशाची जागा असेल पण मोठी इमारत नसेल अशा ठिकाणी लपावे आणि याचे प्रशिक्षण मॉक ड्रिलमध्ये दिले जाणार आहे. हे mock drill सीमावर्ती राज्यांसाठी महत्त्वाचे असेल तरी संपूर्ण देशभर ते घेतले जाणार आहे, कारण आधुनिक काळात शत्रू राष्ट्रांकडून केवळ सीमावर्ती भागातच हल्ले होतील असे नाही, त्यांच्याकडे 500 ते 600 किलोमीटरपर्यंत मारा करू शकतील असे क्षेपणास्त्र आहेत. त्यामुळे देशातील कोणत्याही भागात किंवा शहरावर हल्ला होण्याची शक्यता गृहीत धरून संपूर्ण देशभर हे mock drill होणार आहे. देशातील 80 ते 90% नागरिकांनी युद्धजन्य परिस्थिती अनुभवलेली नाही. त्यामुळे स्वतःला कसे वाचवायचे हे अजून नागरिकांना माहिती नाही. त्यासाठी सरकारने उचललेले हे पाऊल अत्यंत महत्त्वाचे आहे. महाराष्ट्रात उद्या मुंबई, तारापूर, उरण, ठाणे, पुणे, नाशिक, रोहा, नागोठणे, मनमाड, सिन्नर, थळ, वायशेत, पिंपरी चिंचवड, संभाजीनगर, भुसावळ, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग येथे हे mock drill होणार आहे.